पुण्यनगरीमध्ये जाऊया. पुणेकरांचा भावपूर्ण निरोप घेत जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झालाय. दोन्ही पालख्यांचं पंढरपूरकडे जाण्याचे मार्ग आजपासून वेगळे असणार आहेत. संत तुकोबांचा पालखी सोहळा पुढच्या मुक्कामासाठी लोणी काळभोरकडे मार्गस्थ झालाय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी रायचंद यांच्याकडून. रायचंद, पुणेकरांचा निरोप घेऊन जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे ती आता पंढरपूरकडे मार्गस्थ होते. कशा प्रकारचं वातावरण आहे, वारकऱ्यांमध्ये कसं वातावरण आहे?
नक्कीच आपल्याला माहिती आहे, 2 दिवस पुणेकरांचा पाहुणचार आणि पुणेकरांनी दिलेलं प्रेम अनुभवून आता या दोन्ही पालख्या पुण्यातून पंढरीकडे प्रस्थान झालेल्या आहेत. जी पहिली पालखी आहे माऊलींची ती जाणार आहे दिवेघाट मार्गे. दिवेघाट जर पाहिला तर दिवेघाटामध्ये पुणेकर आज सहभागी होणार आहे. पुणेकर या वारीसोबत चालत जात असतात आणि आजचा मुक्काम ह्या पालखीचा असणार आहे तो सासवडमध्ये.
जी
तर दुसरी जी पालखी आहे ती तुकोबांची पालखी थेट सोलापूर महामार्गाने पुढे जाणार आहे आणि तिचा मुक्काम सुद्धा लोणी काळभोरला असणार आहे. दोन्ही पालख्यांचं आज डिवायडेशन होणार आहे, दोन्हीचे रूट वेगवेगळे असणार आहे. पण पुणेकरांनी दिलेलं 2 दिवसाचं जे प्रेम आहे, जे स्वागत केलं होतं ते मात्र वारकरी विसरू शकणार नाही. पुणेकर आज दोन्ही पालख्यांमध्ये सहभागी होणार आहे. दिवे घाटातून जाणारा जो मार्ग आहे खरं तर हा टिपण्यासाठी किंवा हा पाहण्यासाठी अनेक माध्यमं असतील किंवा अनेक नागरिक असतात, ते एक दिवसासाठी या वारीमध्ये सहभागी होतात आणि खरं तर हे खूपच सुंदर अशी दृश्य असतात. ज्यावेळेस आता सकाळपासून हा घाट फुललेला असेल आणि दुपारी 4-5च्या पुढे जवळपास माऊलींची पालखी घाटामध्ये पोहोचेल आणि त्यानंतर ती पुढे जाणार आहे.
जी जी
या दोन्ही पालख्यांचा प्रवास वेगवेगळ्या मार्गाने जरी असला तरी आज नंतर पंढरीची जी ओढ आहे, पंढरीकडे जाण्याचं जो आनंद आहे, तर हा दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने असणार आहे आणि तो टिपण्यासाठी आपण सुद्धा दोन्ही मार्गावरती असणार आहे.
जी जी खरंय खरंय, नक्कीच अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.